इकडे बघ. नमस्कार, Karjat Updateमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 20 फेब्रुवारी रोजी रोहित गवळी या 16 वर्षीय युवकाचा रायगड हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन दरम्यान मृत्यू झाला होता. डॉक्टरांचा हलगर्जीपणा असल्याचा नातेवाईकांनी आरोप केला होता, मात्र त्याचा कोणताही तपास पुढे झाला नाही. याच पार्श्वभूमीवर आता भाजप नेते किरीट सोमय्या नेरळमध्ये आलेले आहेत. नेरळ इथून ते मृत रोहित गवळी याच्या घरी भेट देणार आहेत. कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी सोमय्या हे आता नेरळमध्ये आलेले आहेत.
चला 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 चला. तुझ्यावर भडकले ते. तुझी आता आहे संपत.
तर आता आपण पाहू शकतोय किरीट सोमय्या जे आहेत आता मृत रोहित गवळी याच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मानिवली येथे निघालेले आहेत. यानंतर किरीट सोमय्या जे आहे नेरळ पोलीस ठाण्यामध्ये जाणार आहेत. पोलिसांची चौकशी या संदर्भात काय सुरू आहे त्याबद्दल ते आणि तक्रार दाखल करण्यासाठी नेरळ पोलीस स्टेशनमध्ये किरीट सोमय्या रोहित गवळी याच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर नेरळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल होणार आहेत.
एक गाडी अजून पाहिजे, एक गाडी. हा हा. किती जण आहेत? किती जण आहेत? सहा सेपरेट गाडी पाहिजे, सहा सेपरेट पाहिजे.
माझा लाईव्ह चालू आहे, थोड्या वेळात निघूया. यात ती गाडी निघाली का लगेच बसतो. पाहू शकता किरीट सोमय्या या गाडीमध्ये बसलेले आहेत आणि ते आता मानिवली या गावाकडे निघालेले आहेत. मृत रोहित गवळी यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी किरीट सोमय्या आता मानिवलीकडे निघालेले आहेत. थोड्याच वेळात पुन्हा तुमच्याशी कनेक्ट होणार आहे. कुठे जाऊ नका, पाहत राहा Karjat Update.